प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. मुक्ताला कार्तिकमुळे घर सोडावं लागलेलं असतं, त्याच्यामुळे सागरने आता ठरवलेलं असतं की काही करून मुक्ताला कुटुंबामध्ये निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि काहीही करून आता कार्तिकला घराबाहेर कसं काढायचं याचं प्लॅनिंग आता सागर करत असतो. त्याचनंतर या सगळ्यामध्ये मुक्ता ही खूप जास्त खचलेली असते, तिला काहीच कळत नसतं की पुढे काय करायचं आहे. माधवी आणि पुरू तिला सांभाळत असतात, मात्र त्यांनाही कळत नसतं की आता या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा आहे. तर सागर हा या सगळ्यामधून कसा मार्ग शोधेल आणि कार्तिकला कसा घराबाहेर काढेल हे या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सागरने कुटुंबामध्ये रोष पत्करलेला असतो, कारण मुक्ताची सोबत त्याने दिलेली असते, पण मात्र काही करून स्वाती आपली बहीण आहे, तिच्या विरोधात काहीही करू शकत नाही, म्हणूनच त्याने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तर मुक्ता इथे हरलेली असते. सगळ्या कुटुंबासाठी चांगलं करूनही तिच्या पदरात मात्र काहीच पडत नाही, म्हणून तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तर फायनली सागर आणि मुक्ता वेगळे झालेले आहेत ही बातमी सावनीपर्यंत येऊन पोहोचते आणि सावनी खूपच खुश झालेली असते. आता हर्षवर्धन म्हणतो की आता पुढची खेळी काय असणार आहे तुझी, आपण ठरवलं होतं की सईला आपल्याकडे आणायचं आहे, मग आता काय? तर इथे सावनी खूपच जास्त टेन्शनमध्ये असते. सावनी म्हणते की काही झालं तरीही आपण तिला आपल्याकडे आणून राहायचंच आहे. आता मी कोर्टामध्ये पुन्हा जाणार आणि हे सिद्ध करणार की मीच आपल्या सहीसाठी योग्य आई आहे आणि आता कोर्टामध्ये जाऊन मी जज मॅडमला सांगणार आहे सागर आणि मुक्ता हे वेगळे झालेले आहेत आणि ते वेगळे झाल्यामुळे आता सईचा सांभाळ कोणीही धड करू शकत नाही, म्हणून मीच आता कोर्टात जाणार. त्याचबरोबर हर्षवर्धनला हा प्लॅन पटलेला असतो. मुक्ता घर सोडून जाते हे जेव्हा मिहीरला कळतं तेव्हा त्याला खूप जास्त वाईट वाटतं. तो सागरला बोलून दाखवतो की दादूस, तू हे काही बरोबर केलं नाही, तुला तर माहीत आहे की मुक्ता वहिनी किती चांगली आहे, पण तिच्या बाबतीत तुम्ही सगळे असे का वागलात? तेव्हा सागर त्याला म्हणतो की माझ्या हातात आता काहीही पुरावा नाही, त्याच्यामुळे मी आता काहीच बोलू शकत नाही. जेव्हा माझ्या हातात पुरावा असेल तेव्हा मी बघतो काय करायचं. तर इथे सावनी ही जज मॅडमला जाऊन भेटत असते आणि सगळी केस ती तयार करते. ती म्हणते की मॅडम, ज्या मुक्तामुळे तुम्ही कस्टडी दिली सईची सागर कोळींकडे, पण तीच मुक्ता त्यांच्याकडे आता राहत नाही. आता ही गोष्ट ती मोठी कोर्टासमोर मांडते आणि सांगते की काही झालं तरीही आता सई माझ्याचकडे आली पाहिजे. नंतर सागरचं ते बोलणं मुक्ताला आठवत असतं. सागरने तिची कशाप्रकारे माफी मागितलेली असते, पण सागरने तिची साथही दिली नाही याचं तिला वाईट वाटत असतं. त्यानंतर सावनी ही जज मॅडमला घेऊन कोळींच्या घरी आलेली असते. त्याचवेळेला कोळींच्या घरी आल्याबरोबर ती विचारते की तुमची सून कुठे आहे, कारण सईची आई ही तुमच्याबरोबर राहत नाही ही बातमी आमच्या कानापर्यंत येऊन पोचली आहे.
तर आता सावनी म्हणते की हो मॅडम, मी तुम्हाला जे काही सांगितलं ना ते आता तुम्हाला पटेल, कारण तुम्ही बघालच मुक्ता या घरात राहतच नाही आहे, बोलवा तुमच्या सुनेला, असं इंद्राला ती म्हणते. त्याच वेळेला तिथे आता मुक्ता ही नाश्त्याचं ताट घेऊन येते आणि म्हणते की हा नाश्ता मी मम्मीकडे आणायला गेले होते, तुमच्यासाठी छान गरमागरम शिरा बनवला आहे मम्मीने, असं म्हणून ती सगळ्यांना शिरा देत असते. त्याच वेळेला आता जज मॅडमला बघून मुक्ता म्हणते की मॅडम तुम्ही इथे कशा काय? तेव्हा मग आता ती म्हणते की तुम्ही काही चहा पाणी? तेव्हा मॅडम म्हणतात की नाही, ते काही घ्यायला मी आलेले नाही, मला असं समजलेलं आहे की तुम्ही दोघंही एकत्र राहत नाही आहात, म्हणजे सईचा सांभाळ कोण करणार? तेव्हा मुक्ता म्हणते की असं काय म्हणताय मॅडम तुम्ही, मी तर इथेच आहे, ही काय मी माझ्या आईच्या घरी इथे बाजूलाच गेले होते. आणि त्यानंतर सई तिथे येते. सई आल्याबरोबर लगेच म्हणते की मुक्ता आई, तू आणलास का माझ्यासाठी नाश्ता? तेव्हा मुक्ता म्हणते की हो बाळा, नाश्ता आणलाय, तू खाऊन घे. आणि त्यानंतर बरोबर इथे मुक्ताने ती वेळ ठरवून वाचवलेली असते, कारण काही झालं तरीही सईलाही सावनीच्या कस्टडीमध्ये तिला द्यायचं नसतं. बरोबर मुक्ता वेळेवरच आलेली असते आणि तिने सगळा डाव पलटवून लावलेला असतो. तेव्हा मग आता मुक्ता ही म्हणते की जा सावनी मम्माकडे, पण ती सावनीकडे काही जात नाही. त्याच वेळेला आता जजच्या लक्षात येतं की सावनी जे काही बोलते ते अत्यंत खोटं बोलत आहे आणि ते म्हणते की तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवलात, परत असं केलात तर बघा, सईच ही मुक्तासाठी बेस्ट आहे आणि मुक्ता सईसाठी बेस्ट, असं म्हणून ती निघून जाते. हे ऐकून सागरला खूपच बरं वाटतं आणि मुक्ता तिथे काही न बोलता तिथून निघून जाते. सागर ऑफिसला जायला निघत असतो, त्याच वेळेला त्याला कार्तिक दिसतो आणि कार्तिक एका मुलीसोबत बोलत आहे हे त्याच्या लक्षात येतं आणि ती मुलगी त्याला ओळखीची वाटते. तर इथे सागर विचार करत असतो की ही मुलगी नेमकी कोण आहे, हिला मी कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे, असं सागर मनातल्या मनात बोलत असतो. त्याच वेळेला त्याला धक्का बसतो, तो त्या मुलीचा पाठलाग करतो. त्याला असं वाटतं की नक्कीच हिच्यामुळे काहीतरी क्लू सापडू शकतो आणि पाठलाग करताना त्याला तिचं घर दिसतं, पण तो त्यावेळेला जात नाही कारण त्याला ते योग्य वाटत नसतं. नंतर जेव्हा सागर घरी येतो तेव्हा तो कार्तिकला विचारतो की काय कार्तिकराव, मगाशी तुम्ही कुठल्या तरी मुलीबरोबर बोलत होतात, ती मुलगी कोण होती? त्याच वेळेला तो म्हणतो की मुलगी कुठलीही तर मुलगी नव्हती, तुम्ही काही बोलताय, मी तर असाच डायरेक्ट घरी आलेलो आहे, कुठलीही मुलगी मला रस्त्यात भेटली नाही. त्याच वेळेला आता इथे त्याला संशय यायला लागतो की नेमकंच कार्तिक माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. कार्तिक हा जेवल्यानंतर हात धुवायला बाजूला गेलेला असतो, तेव्हा त्याच्या मोबाईलमध्ये त्याला दिसतं की एका मुलीला मेसेज केलेला आहे आणि तो नंबर तो घेतो आणि त्या नंबरवरून आता त्याच्या लक्षात येतं की या फोनवरून मला काहीतरी क्लू नक्कीच मिळू शकतो. म्हणूनच आता सागर हा विचार करतो की काहीतरी मला केलं पाहिजे आणि सागर पुन्हा त्या दुसऱ्या दिवशी पत्त्यावर पोचतो आणि त्या मुलीची स्कूटी तिथेच असते. आता त्या मुलीच्या स्कूटीला पाहिल्यावरती वॉचमॅनला तो विचारतो की ही मुलगी इथेच राहते का? आणि तो म्हणतो की हो, मला तिला भेटायचं आहे, तिचं नाव आरती आहे. तेव्हा तो म्हणतो की नाही, त्या मॅडमने कोणालाही यायला परवानगी दिलेली नाही म्हणून तुम्ही जाऊ शकत नाही. आता सागर हा आरतीला फोन नंबर घेतल्यामुळे फोन करू शकतो. तो फोन करून म्हणतो की मला जरा भेटायचं आहे. तेव्हा ती म्हणते की तुम्ही कोण आहात, मला अजिबात भेटण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे.
त्याच वेळेला आता सागर वैतागतो, कारण सागरच्या हाती अजूनही काहीही पुरावा लागलेला नसतो. कोर्टामध्ये मिहीरने सावनीला जजशी बोलताना ऐकलेलं असतं, म्हणूनच त्याने मुक्ताला अगोदरच अलर्ट केलेलं असतं. म्हणून आता सई त्यांच्याचकडे राहिलेली असते. तर सागर हा घरी येतो आणि घरी येऊन तो त्याचा मोबाईल घेतो आणि स्वतःचा मोबाईल त्याच्याकडे ठेवतो आणि त्याच्या मोबाईलमधलं सिम कार्ड काढून मात्र स्वतःकडे घेतो, कारण त्याला काही करून त्या आरतीशी संपर्क साधायचा असतो. त्याच वेळेला जेव्हा कार्तिक हा वॉशरूमला गेलेला असतो तितक्यातच तो ते काम करून घेतो आणि मोबाईल मात्र स्वतःकडे ठेवतो. तर इथे आरतीला पुन्हा मेसेज टाकतो आणि म्हणतो की मला तुला भेटायचं आहे, तर तू मला भेटायला ये. तेव्हा मग तो आरतीला भेटायला तिच्याच घरी जातो आणि समोर म्हणतो की तूच आरती आहेस ना? तेव्हा तिच्या लक्षात येतं की ही जी व्यक्ती आहे जिने मला मेसेज केला होता. तर ती म्हणते की मला तर कार्तिक भेटायला येणार होता, पण तुम्ही इथे कसे काय? त्याच वेळेला तो म्हणतो की हो, मी इथे भेटायला आलो आहे, एव्हाना तुझ्या लक्षात आलं असेल की मी कोण आहे ते. तेव्हा ती म्हणते की नाही, मी तुम्हाला नाही ओळखलं, पण तुम्हाला पाहिल्यासारखं वाटत आहे. तेव्हा तो तिला म्हणतो की शांत व्हा, मी आहे सागर कोळी, तुमची मॅडम आहे मुक्ता कोळी, त्यांचा मी नवरा आहे. हे ऐकल्यावरती आता आरतीला धक्काच बसतो. आरती म्हणते की तुम्ही इथे कसे काय? तेव्हा तो म्हणतो की कार्तिक, कार्तिकशी संबंध आहे. कार्तिक तुमच्याशी जसं काही वागलाय तसं सेम माझ्या बायकोशी देखील तो वागलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं कुटुंबामध्ये खूप मोठं भांडण झालेलं आहे आणि या सगळ्याचा पुरावा फक्त तुम्ही आहात. तुम्ही जर येऊन कार्तिकविषयी बोललात तर खूप बरं होईल. त्याच वेळेला ती तयार नसते, पण तो म्हणतो की प्लीज मी हात जोडतो, नाहीतर मुक्ता आणि माझं आयुष्य पूर्णपणे वेगळं होऊ शकतं, तुमच्याकडे हात जोडतो मी. तेव्हा ती सगळं सत्य सांगते आणि कार्तिक कशाप्रकारे तिला त्रास देत होता हे सगळं ती सांगते. आणि कार्तिकने पैसे घेतले असते तिच्या नावाने, पण तेच पैसे तिला दिलेले नसतात, हे देखील सत्य आता सागर समोर आलेलं असतं. त्यानंतर जेव्हा सगळेजण जेवायला बसलेले असतात, सागर येतो आणि कार्तिकला मोठमोठ्याने आवाज देऊ लागतो. तेव्हा स्वाती आणि इंद्रा दचकतात. ते म्हणतात की काय झालंय, इतक्या जोरजोरात आवाज तू का देत आहेस? त्याच वेळेला आता सागर येतो आणि म्हणतो की एक मिनिट, मी बाजूच्यांना पण बोलवलं आहे, पूर्ण गोखले कुटुंब आलंय मुक्ता सकट. तेव्हा मग पुरू म्हणतो की अरे तू ओरडतोयस कशाला आणि काय झालं इतकं ओरडायला? तर माधवी, पुरू आणि मुक्ता देखील आलेले असतात. मग सागर म्हणतो की मी या कार्तिकचं सत्य तुमच्या सगळ्यांसमोर आणतो. आता तिथे माधवी आणि पुरू विचार करत असतात की नेमकं याला काय म्हणायचं आहे. तितक्यात समोर आरती येते. आरतीला पाहिल्यावरती कार्तिक म्हणतो की ही कोण आहे? तेव्हा आता कार्तिक त्याच्याकडे बघत असताना सागर रागाने बघत म्हणतो की हिला तू ओळखत नाहीस. आता आरतीला सागर म्हणतो की बोल, अजिबात घाबरू नकोस, जे काही सत्य आहे ते सगळं सांगून टाक, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि अशासारख्या नराधमांना जर तुम्ही काही केलं नाही तर ते आणखी शेफारणार आणि दुसऱ्यांना त्रास देणार, म्हणून खरं खरं काय ते सांग. तेव्हा आरती आता सगळं सत्य हे सांगून टाकते आणि हे ऐकून इंद्राला धक्का बसतो. आरती म्हणते की या माणसाने माझा वापर करून घेतला होता, माझ्या आईला बरं नाही या कारणाने माझ्या नावाने पैसे घेतले होते आणि ते पैसे माझ्या आईच्या उपचारांकरता देखील दिलेले नाहीत. हे ऐकल्यानंतर सागर म्हणतो की ऐकलत ती काय बोलते ते?
तुम्हाला खोटं वाटत होतं, तुम्हाला मुक्ताचं बोलण्यावर विश्वास नव्हता, पण मात्र हे सत्य आहे. तेव्हा आता स्वाती म्हणते की माझा तुझ्यावर विश्वास नाही आहे दादा, हे तू काय बोलतोय? सागर म्हणतो की तुला विश्वास ठेवावाच लागेल, प्रेमाची आंधळी पट्टी बाजूला कर आणि मग तुला सत्य कळेल. आणि मुक्ता आपल्याला ओरडून सांगत होती पण आपण तिचं ऐकलं नाही, का नाही ऐकलं? तेव्हा आता इंद्रा म्हणते की हे काही काय म्हणतोयस तू, माझ्या जावयावर विश्वास आहे. तरीही आरती म्हणते की नाही, मी जे काही सांगितलंय ते अगदी खरं आहे. आता सगळ्यांना पटलेलं असतं की मुक्ता ही खरी आहे आणि कार्तिक हा खोटा आहे. कार्तिकला सागर पोलिसांकडे देतो आणि त्यानंतर मुक्ताला तो घरी येण्यासाठी मनवायला बघतो, पण मात्र मुक्ता येत नसते. तर इथे सई छानशी युक्ती सागरला सांगते आणि सागर हा मुक्ताची जाऊन माफी मागतो आणि माफी मागितल्यामुळे मुक्ता आता तयार झालेली असते. सागरची त्या गिफ्टमुळे मुक्ताला खूपच मोठा आनंद झालेला असतो आणि सागर आणि मुक्ता आता पुन्हा घरामध्ये एकत्र येणार असतात. अशाच मालिकांच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.